बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. बातमी रायगडमधून. रायगडमध्ये सुद्धा मुसळधार पाऊस बरसतोय आणि यामध्ये काही भागात ढगफुटी सदृश पाऊस झाल्यामुळे अनेक नद्या तुडुंब भरून वाहताना दिसतायत. तसंच किल्ले रायगडावरच्या महादरवाजातून पाण्याचं रौद्र रूप पाहायला मिळतंय. यामध्ये पर्यटनासाठी आलेले शिवभक्त अगदी थोडक्यात बचावले. अनेक पर्यटक रायगडावर असताना मुख्य पायऱ्यांवरील काही भागामध्ये मोठमोठाल्या धबधब्यांसारखे पाण्याचे लोंढे वाहू लागले आणि यामध्ये काही पर्यटक अडकून पडले होते. वर्षा पर्यटनासाठी जाणाऱ्या प्रत्येकाला आवाहन आहे की या अशा प्रकारच्या पावसामध्ये स्वतःचा जीव धोक्यात घालू नका. आणि हार्बर रेल्वे लाईनवरची वाहतूक अजूनही विस्कळीतच आहे. वाशी ते सीएसएमटी वाहतूक पूर्णतः बंद करण्यात आली आहे. पनवेल ते वाशी वाहतूक सुरू आहे, पण वाशी ते सीएसएमटी, वाशीवरून छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसच्या दिशेने जाणारी वाहतूक पूर्णतः बंद आहे.